पुणे. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने आज कर्जत बंदचे आवाहन करण्यात आले होते. कर्जत शहरातील प्राचीन हनुमान मंदिराभोवतीचे अतिक्रमण काढावे यासाठी आज कर्जत बंद आणि रस्ता रोको आंदोलन करून हिंदुत्ववादी संघटनांनी सरकारचे लक्ष वेधून घेतले. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या नेतृत्वाखाली कर्जत शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
श्रीराम जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
हटवल्याच पाहिजे.
मंदिर परिसरातील अतिक्रमण मंदिर परिसरातील अतिक्रमण सिटी सर्वेला चुकीच्या झालेल्या नोंदी भारत माता की भारत माता की वंदे हर हर हर
हटवल्याच पाहिजे. हटवल्याच पाहिजे. रद्द झाल्याच पाहिजे. जय. जय. महादेव. महादेव.
हॅलो, सर्व हिंदू समाजांनी जे इकडे इकडे ह्या बाजूला, इकडे ह्या बाजूला, इकडे ह्या बाजूला, इकडे ह्या बाजूला, इथं सगळे हजर आहेत. आणि तुम्ही काळ काळ सगळे डोंगर मारा. काय काय तुमचं चालू आहे राव? नाव बरं करून टाकला.
वेळात या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे, असे नगर शहराचे आमदार सन्मान.